मामाने सांगितलं, करशील सेवा तर खाशील मेवा, माझा मेवा माझा भंडारा माझी मेंढी तुझ्या दारात आले, रानात आले, घरात आले. कशासाठी? भक्तिरूपी मेवा हा मामांचा आपल्या दारात आला. सर्वांनी अंतकरणातून सेवा करा. मामाने एकोणीस तासाचा ध्येय ठेवला, त्यावेळेला एक हजार बकरी होते. आज सात हजारहून अधिक बकरी, एकोणीस पालख्या. हा भगवंतानं संसार कोणासाठी? तुमच्या माझ्यासाठी. एकाला पुन्हा शिंगारी डोंगराच्या पायथ्याला बसले होते आणि बालमामाचा आणि दोघाचा संवाद चालू झाला. त्यावेळेला पुन्हा शिंगारी यांनी मामाला विचारलं, मामा अगं कुणासाठी एवढा मोठा आटापिटा करून ठेवलास? तुझ्या घरची तर कधी संपल्यात, कुणासाठी एवढा मोठा आटापिटा करतोय? अरे जगाच्या मालकाने हात केला होता. अरे जगात असणाऱ्या बालू धनगराच्या लेके, जगात असणारी बालू धनगराची लेकर करत्याला आणि खात्याल त्यांच्यासाठी एवढा मोठा आटापिटा करून ठेवला. तोच संसार आपल्या गावात आला. सर्वांनी अंतकरणात सेवा करा. महिला व्हावे, पुरुष व्हावे. आता ह्या महिला सर्व एवढ्या आरतीला आल्या. हा भगवंताच्या दारात आपण मामांचं दर्शन घेतलं. भंडारा द्यायला म्हणजे देव पावला नाही. मामाने सांगितले, माझ्यासाठी गाडीवर कर, गाडीवर घ्यायची ताकद माझ्या हातात आहे. येताना माझ्याकडे वाटा नेटका घेऊन ये, फाटका घेऊन येतील तर वाटेला टाकून जातील. जगाच्या मालकाचे शब्द आहेत. सर्वांनी अंतकरणात्मक करा. सर्व महिला मंडळावर सूचना, आपल्या हातनं भगवंताच्या दारात जाताना मोकळ्या हाताने कधी जायच नाही. एक भाकरी आखी भाकरी आपण खातो, मामांच्या चरणाला घेऊन यायची. हा भगवंत कोणाच्या कोणत्या मेंढक्याच्या रूपानं तुम्ही अंतकरणातनं केलेली भाकरी खाईल मला माहित नाही, तुम्हाला माहित नाही, पण तुमची नक्की बालमामा भाकरी खाल्ल्याशिवाय राहायचं नाही. श्रीकृष्णाला दोन मोठी सोडाम्याचे फव खाल्लं होतं, सोन्याची नगरी दान केली होती. आपण भगवंताला येताना मोकळ्या हाताने यायचं का काही घेऊन यायचं तुम्ही ठरवा. सर्व भाविकांना जास्त काही वेळ घेत नाही, आरतीला वेळ झालेला आहे, आरती करूया. आरती झाल्यानंतर ह्या ठिकाणी महाप्रसाद असेल. प्रथम महिला मंडळ बसतील, त्याच्यानंतर गावातील परगावची पुरुष मंडळी सर्व प्रसादासाठी बसतील. ज्यानं मामांचा प्रसाद खाल्ला त्याच्या मागचा काळ नाहीसा झाला. हा भगवंताचे तत्व आहे. साडेतीनशे किलोमीटर आपण आदमापूरला बाळूमामाचा प्रसाद खाण्यासाठी जातो, तोच आपल्या गावामध्ये आपल्या परिसरामध्ये होतोय. सगळ्यांनी अंतकरणातनं घ्या, सर्वांना सूचना. असं आता जवळजवळ आषाढी एकादशी पासून आमची बकरी या परिसरात फिरत्यात.
आमच्या आषाढी एकादश शिंदेवाडीला झाली. मलठण शिंदेवाडी म्हणजे शिरूर तालुक्यात आषाढी एकादश, त्याच्या अगोदर मी होतो म्हणून आषाढी एकादशीपासून कुठं सांगतो, मागचं काही सांगत नाही. आषाढी एकादश आमची शिंदेवाडी मलठणला झाली. तिथनं बकरी उठली शिंगाडवाडीला गेली आणि त्या शिंगाडवाडीच्या परिसरामध्ये महिला मंडळाचा ग्रुप तयार झाला. प्रत्येक नऊ दिवस बकरी होती. त्या ग्रुपवर पंगत, त्या ग्रुपवर पंगत असे त्यांच्या पंक्ती झाल्या आणि गावातील सर्व महिला एकत्र झाल्या. म्हणजे आम्हाला काही कमी नाही, आम्हाला लाडक्या भावाचं पैसे येत्यात, आम्ही बाळूमामासाठी काहीतरी करणार आहे. त्या सर्व महिला गोळा झाल्याने तिने चव्वेचाळीस हजार चारशे रुपयाचं बाळूमामाला जेवायसाठी चांदीचं ताट आणलं. तिथनं बकरी उठली, डोक सांगवीला गेली. डोक सांगवीच्या बी महिला गोळा झाल्या, म्हणजे त्यांच्यापेक्षा आम्ही काही कमी आहे का? आमच्या बी गावात एम I D C झाली. त्या बाजारने बी काही हाय काही केली नाही. ऐंशी हजार रुपयाच्या चांदीचा बाळूमामाला गळ्यातील दोन हार केलं. तिथनं बकरी उठली, रांजणगाव गणपतीला गेली. तिथं मालसिंग पातुंडकर ते साहेब म्हणले प्रत्येक दागिने करत्यात, देतात, कोण काही देते कोण काही देत्यात. आमच्या गाड्याला म्हणजे आपण एक गाडी देवाला दान करू. त्याने एक बोलेरो गाडी मामांच्या चरणी अर्पण केली. तिथनं बकरी उठली, आमचे कऱ्याच्या वाड्यावर गेले. तिथं त्या महिला गोळा झाल्या, बारकी वस्ती आहे, कऱ्याचा वाडा म्हणजे रामलिंग. तिथे कऱ्याचा वाडा बारकाय, मग तिथे सगळ्या गोळ्या झाल्या. त्यांनी त्यांच्या ताकदीनुसार सोन्याची चेनच बाळूमामाला केली. तिथनं बकरी हल्ले, कोळपेवाडी गुणाटकी ह्या भागात आले. मग तिथं म्हणजे सगळ्यांनी काही काही केलंय, आम्ही जरा वेगळं करूया. बाळूमामाच्या शेगड्या दोन, वीस बादल्या, वीस भातवाड्या, पन्नास ताट त्या महिलांच्याकडे आले. तिथनं पुन्हा त्या शिरसगाव काठ्याला तिथं आठ नऊ दिवस बकरी होती. तिथले बी महिला सगळ्या गोळ्या झाल्या, म्हणजे सगळ्यांनी काय केले, आम्ही बी काहीतरी करूया. तिने जवळ पन्नास हजार रुपयाची बाळूमामाला चांदीची चेन आणि लॉकेट सोन्याचं त्या महिलांनी केलं. ना आता येताना आजच बघा सकाळी ते कोळगाव डोळस तिथले बी महिला गोळा झाले आणि तिने म्हणले सगळ्यांनी केलं ना आम्ही तर का मोकळं सोडायचं. तिने बी एक बाळूमामाला चेन आणली आणि त्यांनी सांगितलं बाळूमामाला साऊंड सिस्टीम पिकरची कमी आहे, आमच्या वर्गणीतनं जे पैसे जमा झालेला आहेत त्याच्यात आमच्यातनं काही जमल आम्ही ती पैसे जमा करणार आहोत आणि पुढच्या गावाने बी काही आपल्यातनं जे शिल्लक राहिलेली रक्कम असेल, बाळूमामाला एक साऊंड सिस्टीम सोळा नंबर बघायला आम्ही द्यायचं कबूल केले. सर्वांनी मिळून आपण तुम्हीही हातभार लावा. सर्व भाविकाला सूचना, पैसा अडका हा दिल्याला निघून जाणार आहे, पण वस्तू दिलेली जोपर्यंत मामांच्या दारात आहे तोपर्यंत तिचं नाव राहणार आहे. सर्वांनी लक्ष द्या. आरतीसाठी सर्वांनी हजरा. महिला मंडळ उठून उभा राहा.